हे ॲडिक्शन म्हणजे आता आपण लाडघर बीचवर बघा, आमचा अर्जुन कसा हे करतोय समुद्रामध्ये.
तुम्हाला युट्यूबवर.
हां, आणि आता लाटा बघा कशा येत आहेत. आणि हे बघ, ही बघा घोडागाडी आली आमची. हे बघा लाडघरची घोडागाडी आहे ना. आणि सगळे घोडागाडीतून फिरतायत मस्तपैकी. हां, आणि ते बघा सगळं तिकडे कसं चाललं आहे.
पण म्हणजे काय?
ही बोट आहे. या बोटीने आता आतमध्ये गेलं की डॉल्फिन पण येतो. डॉल्फिन आहे तिकडे. होय, वा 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 वा, Ladghar Beach. आणि इथे झालेली बघा, इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे लाडघर बीचवरची. ते तिकडे समोर दत्त मंदिर दिसत आहे. आणि बघा सगळी किती सगळी सुधारणा झाली आता इथली. पूर्वीच्या इकडे सगळा तो भंडारी लोकांचा व्यवसाय बंद करून आता इथे हे सगळ्यांनी हे पर्यटन स्थळ झालेलं आहे. आणि इथे सगळे खूप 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 मजा करतात. तुम्ही पण सगळे या, खूपच सुंदर देखावा आहे तो. बघा अर्जुन परत चाललाय पाण्यामध्ये. अर्जुन बाहेर या, चलो. आणि असं सुंदर जागेमध्ये तुम्ही या आणि नक्की तुम्हाला आनंद लुटू शकाल. आता संध्याकाळी दत्त जयंती आहे, रात्री 12 वाजता इथे वर देवळावर सगळा उत्सव असणार. आणि असा हा सुंदर निसर्ग आहे.